सीटी इंडिया न्यूज, न्यूज चानल। माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्यावर धुळे येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार प्रशासनाच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करून वाहिली श्रद्धांजली माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्यावर आज धुळे येथील एस एस, एस महाविद्यालयाच्या मैदानावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे अपर पोलीस किशोर काळे निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे यांनी प्रशासनाच्या वतीने त्यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली यावेळी अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव खासदार ऍडव्होकेट गोवाल पाडवी माजी मंत्री आमदार सर्वश्री बाळासाहेब थोरात एडव्होकेट केसी पाडवी जयकुमार रावल तांबे नाईक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह आजी माजी मंत्री लोकप्रतिनिधी आपतेष्ट नागरिक नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आमदार जयकुमार रावल यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली आपल्या शोक भावना व्यक्त केल्या यावेळी पोलीस दलातर्फे त्यांना बिगुल वाजवून आणि बंदुकीच्या तीन फैरी हवेत झाडून मानवंदना दिली यावेळी मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली पुत्र आमदार कुणाल पाटील यांनी त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला ज्यावेळी त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी शासकीय अधिकारी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यांनी घेतले अंत्यदर्शन प्रारंभी राज्याचे ग्राम विकास व पंचायत राज पर्यटन मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन सार्वजनिक बांधकाम उपक्रम दादाजी भुसे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी त्यांच्या राहत्या घरी जाऊन माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेऊन पुष्पचक्र अर्पण केले सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी विश्वास वाडे चोपडा